प्रभाग क्रमांक 20मध्ये आलेलो आहोत. सध्या महिला मंडळ आहे जे कामावरून निवांत गप्पा मारत बसलेलं आहे. या ठिकाणी महिला मंडळ संपर्क सध्या काय कामं घरातले आवरले, निवांत बसलाय.
आत्ताच कामं आवरली. सध्या इलेक्शनचा काळ चालू आहे.
काय काय चर्चा काय नेमकी चालू आहे?
चर्चा अशी काही नाही आहे. कुठले उमेदवार येतात जातात, रस्त्याचं गटरीचं काम करत नाहीत. आणि त्यात आम्हाला एक जास्त विश्वास आहे एका माणसावरती.
कोण कोण आहे तो माणूस?
अर्ध्या रात्री जरी फोन केला तरी ते येण्यासारखे आहे. आपला अभिदादा.
आपला अभि का? अभि का?
आम्ही कधीही फोन करू दे, ते बिनधास्तपणे येतात लगेच, कधी नाही म्हणत नाहीत, कुठल्याही कामाला असू दे.
कुठल्याही कामाला नाही म्हणत नाही.
नाही म्हणत नाहीत.
म्हणजे फक्त तुमचं मत आहे का सगळ्यांचंच मत तसं आहे?
आमच्या गल्लीत तर जवळजवळ सगळ्यांना तसंच वाटते.
हम्म.
आम्हाला अनुभव आलेले आहेत. आम्ही बरं त्या ह्याच्यामध्ये पण जातो त्यांच्या क्लिनिकमध्ये वगैरे, ते शिबिर भरवलेलं आहे, डोळ्यांच्या शिबिर भरवले, भरपूर केले त्यांनी.
हम्म.
आता तसं काही इतकं सांगता येणार नाही आहे, पण भरपूर केले.
निवांत बसलाय काय नेमकं तुमचं काय मत आहे की बाबा काकी म्हणतात म्हणून की तुमचं काय मत आहे?
नाही नाही, माझं पण तसंच मत आहे.
हां.
अभिदादा कधीही हाक मारली आम्ही तर ते आमच्या सेवेला तसं म्हटलं तर हजरच असतात.
हम्म. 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 काय अनुभव आला असा काय एखादा?
अनुभव म्हणजे आता म्हणजे माझा वैयक्तिक अनुभव सांगते मी तुम्हाला. माझ्या सासूबाई आजारी होत्या गेल्या वर्षी.
हम्म. हम्म.
मग आम्हाला डॉक्टरकडे जायला जरा असं म्हणजे खाजगीमध्ये प्रॉब्लेमच येत होता. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो, अभिदादांच्याकडे.
बरोबर. हम्म.
मग त्यांनी आम्हाला एका डॉक्टरची भेट घालून दिली.
हम्म.
त्यांनी आमचा कमी खर्चात त्यांचा इलाज करून दिला.
हम्म.
हा माझा वैयक्तिक अनुभव आहे.
वैयक्तिक अनुभव.
असं.
आणखी काय आता मग पुढच्या भविष्यात काय आता निवडून आल्यानंतर काय करावं अशी अपेक्षा आहे?
इकडचा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे रस्ते आणि गटारी.
हम्म.
किती वर्ष झालं आम्ही ह्यातच आहे.
हम्म.
रस्ते व्यवस्थित नाहीत, गटारी व्यवस्थित नाहीत. पाण्यासाठी, गटारीच्या पाण्यासाठी आमची भांडणं व्हायला लागलेत रोज अक्षरशः.
मग आम्ही पूर्ण करते वाटतं.
करतील असं आम्हाला 100% खात्री तर आहे.
गेली 15 वर्षे ती आमच्या इथं हे कार्यरत आहेत.
असं आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मावशी तुम्ही काय सांगाल नेमकं काय कसं वातावरण आहे इलेक्शन जरी काय आहे?
वातावरण आता सगळीकडेच चालू आहे.
हम्म.
पण अभिदादाचं वातावरण आहे छान.
अभय दादा का नेमकं असं वाटलं तुम्हाला?
हम्म. अभिदादा रात्री कधी पण बोलवलं तरी येतात. सुखदुःखाला सगळ्यांच्यात सामील असतात.
म्हणजे एक हक्काचा माणूस म्हणून वाटतं.
हां, अभिदादा हक्काचा माणूस आहे. कधी पण बोलवलं तरी येऊ शकतात.
अजय तुम्ही काहीतरी लांबूनच म्हणत होता, काय नेमकं काय म्हणून सांगत होता?
अभि खतकर साहेब कानी आपल्या इथं गेली 15 वर्षे झाले कामं करतात.
हां.
मग आम्हाला वाटते की अभि खतकरच आम्हाला हे पाहिजे हक्काचा माणूस. आणि गेली आता परवा ते कोरोना येऊन गेला, कोरोनाच्या काळात पण त्यांनी आपली गाडी स्वतःची लावलेली होती ॲम्ब्युलन्स, आणि त्यातनंच आमचा मुलगा गेलेला होता दुसरीकडं ॲडमिट व्हायला.
हां. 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 हां.
त्या कुणीही रात्री चालेल नव्हतं आम्हाला,
पण आता ते नगरसेवक होते काय नव्हते तरी आपण.
तरी पण ते कार्यरत आतापर्यंत आमची कामं केलेली आहेत त्यांनी. गेली 15-16 वर्षे त्यांनी लहानपणापासून काम करतात.
हां. मग पण बाकीचे बी उमेदवार आहेतच की नाही?
कधी पण तुम्ही बोलवा येतात ते आहेत की खरं. आम्हाला आमच्या इथला जवळचा आम्हाला हक्काचा उमेदवार तोच वाटतो आहे असं.
हक्काचा म्हणजे का? मी सगळं ऐकतोय हक्काचा उमेदवार, हक्काचा अभि हक्काचा.
हां, हक्काचा म्हणजे आम्ही बोलायल्याबरोबर त्यांनी येणार.
हां.
आता आम्ही कुठल्या कार्यक्रमात कोण मेलं म्हणा, कार्यक्रमात म्हणा, ते येणारच आहे तो.
हां.
मग येतातच ती, येतातच.
येतातच. कधी मी असा काय अनुभव आला, कधी भेटलाय, कधी भेटा तुम्हाला किंवा तुम्ही अभिदादा भेटा गेलाय?
हां, अहो कधी पण आम्ही भेटा नमस्कार केल्याशिवाय राहत नाहीत ते.
आमच्यापेक्षा लहान आहेत तरीसुद्धा आम्हाला नमस्कार केल्याशिवाय राहत नाहीत.
मग काय आणखी काय अनुभव असा कुठला आहे काय बाबा?
म्हणजे आता अनुभव सांगितलं ना म्हणजे आता ॲम्ब्युलन्स त्यांचं होतीच आणि इतर कामं पण आमची थोडंफार केलेले आहेत ते आमदार फंडातून वगैरे, ऋतुराज संघ.
हां, मग आता केलेली आहेत कामं, पण आता निवडून काय काय करतं असं वाटतंय?
हां हां, निवडून आल्यानंतर आम्हाला रस्ते पाहिजे, गटरी पाहिजे.
100% करणार.
हां करणार. आणि ते काय 50 बेडचे ते बोललेले आहेत ते ते रुग्णालय व्हायला पाहिजे.
हं, हं.
आणखीन काय काय बोललेलं आहे ते आहे माझ्याकडे ती जाहिरात.
हां,
ते होणार, ते म्हणजे होणार, 100% ती करणारच आहेत.
विश्वास आहे?
हो, विश्वास आहे.
किती टक्के विश्वास आहे?
माझं तरी 100% आहे बघा. खरं कर त्यांनी मग कुठलाही पक्ष निवडू दे, खरं अभि खतकरवर आमचा विश्वास आहे.
आणखी महिला आहे त्या आपल्यासोबत. काय सांगा भाभी, काय सांगा, काय वाटतं नेमकं?
काय नाही, आम्हाला हक्काचा माणूस हवा आहे आणि अभिदादाच हवे आहेत आम्हाला. का तर त्यांनी आम्हाला ते 50% ब्लड चेकिंग करायचं ते एक आम्हाला छान लॅब काढून दिलेले आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं पलीकडच्या घरात मध्ये चोरी झाली होती, तर कोणी नाही आलं, तर पोलीस पण अजून आले नाही. तर आमच्या अभिदादा पळत पळत सकाळी सकाळी येऊन त्यांची चौकशी करून पोलिसांना बोलवून पंचनामा करून दिला. म्हणून आम्हाला अभिदादाच हवे आहेत. रस्ते गटारी तरी आहेच आमचा प्रश्न, असंच आम्हाला हक्काचा माणूस अभिदादाच हवा आहे बघा.
हक्काचा माणूस आहे का तुम्ही आता अभि दादा म्हटला, एक दादा एक भाऊ म्हणून विश्वास आहे त्यांच्यावर.
हां, हो हो.
नेमके काय याच्या मागच्या भावना काय की नेमके भाऊ किंवा आपला हक्काचा अभि हे सांगण्यामागचं
कसं आहे, कधी पण कोण वारलं नाही तर घरात काहीतरी कार्यक्रम असला, बोलवल्यावर त्यांना लाज नाही. आपण हक्काच्या माणसासारखं येऊन आमच्याबरोबर आमच्या सुखदुःखात आमच्या आनंदात ते सामील होतात. म्हणून आम्हाला हक्काचा माणूस हा अभिदादा वाटतात.
म्हणजे कधी त्यांनी द्वैतपणा किंवा असं काय ते?
नाहीच नाही. आणि आता तरी मी म्हणते, मी एक मुस्लिम महिला आहे, त्यांनी हिंदू मुस्लिम अजूनपर्यंत कधी हे भेदभाव केलेले नाहीत.
हम्म,
आमच्या मस्जिदीसाठी पण त्यांनी खूप काही केलेलं आहे. त्याच्यासाठी आम्हाला हक्काचा माणूस अभिदादाच पाहिजे.
त्यांनी आमच्यासाठी लॅबोरेटरी वगैरे म्हणजे 50% सवलतीत सुरू केलेले आहेत.
हम्म.
बाहेर जाऊन आम्हाला एवढा खर्च परवडत नाही. नाही, त्यांनी या कामं करतील हे आम्हाला खात्री आहे पूर्णपणे.
रात्रीचे खात्री आहे का?
हो, त्यांनी म्हणजे कोणता हा अधिकार नसताना त्यांनी आमच्यासाठी कामं खूप केले आहेत, म्हणजे अजून पण करतातच त्यांनी.
काय नाही, अभिदादा यावं असं आमची इच्छा आहे.
हां.
100% अभिदादाच येणार.
हम्म.
आणि कुठं पण गाठ पडू दे, आम्हाला हात केल्याशिवाय पुढं जायत नाही. येऊन गेल्यात खरं, आम्ही कधी हे केलंच नाही.
मग तिथे
अभिदादासनीच कायम हात हे केलाय, फिरकलेलीच नाही.
फिरकलेलीच नाही ती.
कोण कोण इथले नगरसेवक कोण?
मेघा पाटील.
एक मिनिट, एक मिनिट, आजी आजी सांगू द्या. आजी कोण कोण म्हणून सांगा.
आजी गेली 10 वर्षापूर्वी मेघा पाटील आली, त्यांना आम्ही सगळ्यांनी आम्ही सहमत केलं, सहमतानं आम्ही मतदान केलं, निवडून आल्या.
हां हां,
निवडून आल्यानंतर एकदा पण ते आलेले नाहीत, एकदाही आलेले नाहीत, एकदाही पण भेटायला आला नाही.
आले नाही. कोरोना आला, त्यानंतर बाकी आलं सगळं, महापूर आला, पण मेघा पाटील का आल्या नाहीत?
आणि काही कामं आमची केलेली नाही आणि काही कामं पण केलेली नाहीत, काहीच कामं केलेली नाहीत.
काम केलेलं नाही. मग आता हे मग अभि आला होता त्यावेळी मग.
हां, मग आमच्याकडे अभीच येतोय, 15 वर्ष झाली, 16 वर्ष, तो लहान असल्यापासून येतो, एवढ्या एवढ्या असताना असल्यापासून.
हम्म.
मग 100% अभिदादाच येणार आणि अभिदादाच आमचं मतदान आहे.
मग आता मग त्यांनी
हां, आणि पद मिळाल्यावर किती करतील?
बाकी
आणि गेल्या वेळी मेघा पाटीलच्या वेळी काय अमोल साळुंकेच्या वेळी त्यांनी उभारलेले होते, 100 मतांनी फक्त खाली पडले, नाहीतर त्याच वेळी ते निवडून आले असते.
अभिच का?
हो, आम्हाला अभिच
सगळ्यांनी आश्वासन दिल्यात की रस्ता करतो, हे करतो, ते
ते सगळी म्हणतात, हो सगळी म्हणतात ते, खरं आम्हाला अभिच्यावर विश्वास आहे ना.
अभि विश्वास आहे.
मग अभि इथनं मागं पण आमच्यात केल्यात आणि येत्यात पण बोललेल्या बरोबर. इथनं मग कोणीच नगरसेवक आजपर्यंत आलेला नाही आहे. फक्त ते सनगर एकदा आलेले होते, त्यांनी तेवढं ते सुरुवातीला गटरी केले तेवढेच. ते अभिदादा तेव्हा नव्हते, अभिदादा तेव्हा अजून लहान होते, त्यावेळी ते सनगर होते. सनगरांनी तेवढे फक्त गटारही करून गेलेत, दुसऱ्या कुठल्याही नगरसेवकाने आमची कामं केलेली नाहीत.
काय काय तुम्ही काय म्हणत होता?
एक मिनिट हं.
हां
तुम्ही आता 4 वेळा आम्हाला तोच प्रश्न विचारला, अभिच का, अभिच का?
हां
त्यांचं एक ब्रीदवाक्य आहे, आपला अभि अभि हक्काचा अभि, बरोबर?
हां, मग तेच म्हणतोय. हां
ते ॲक्च्युली बोलण्यापुरतं नाही आहे, त्यांनी तसं वागतात ॲक्च्युलीमध्ये, नुसतं नावा बोलण्यापुरतं ते वागत नाहीत.
हां
आपला अभि ते जेव्हा हाक मारा, जेव्हा रोडवर जरी आम्ही दिसलो तरी त्यांचा नमस्कार असतोय आम्हाला, असं आहे.
आता आम्ही आता फोन लावा, आता ते हजर होत्यात बघायचं.
लक्षात असं नाही की असंच भेटले आणि ओळख नाही दाखवली, असं पण नाही आहे त्यांचं काय.
हां,
त्यामुळं आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे.
पण आता त्यांच्याकडे पद नाही. उद्या पद आलं तर ते बदलतील असं वाटते
पद
नाही बदलणार, नाही बदलणार,
नाही, आम्हाला
का काय एवढा विश्वास का?
नाही, तेवढी खात्री आहे की आम्हाला.
तेवढी खात्री आहे सर. पद नसताना माणूस एखाद्या इतके वर्ष पद नसताना एवढी कामं करणं म्हणजे चेष्टा नाही आहे.
पद मिळाल्यावर त्यांना आणि उत्सुकता वाटणार की आमची
पद
येतो
सेवा करायला.
दिल्यानंतर त्यांच्याकडे हक्क मिळाल्यानंतर ते आमची कामं 100% करणार.
येतो
आम्हाला तर त्यांच्यावर.
तुम्ही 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 काहीतरी म्हणत होता काय?
पद मिळाल्यावर त्यांना उत्सुकता वाटणार की आमची कामं करायला, आमची सेवा करायला. तर ते पद मिळालं का विसरतील आम्हाला? त्याचं तसं आम्हाला वाटतच नाहीत की ते पद मिळालं आम्हाला विसरतील. या हेतून आम्ही त्यांना 100% निवडून आणणार.
पोरगा चांगला आहे, जीवाभावाचा आहे.
हां
करोनामध्ये त्यानं सगळ्यांना मदत केलेली आहे, आम्हाला बी किट दिलेल्या आहे. कवा बी अडअडचणीला हाळी मारली तर ते पोरगा येतोय आणि खात्यात एकीकडं आणि गुण गात्यात एकीकडं, कुणाला दुईतपणा करत नाही.
हां हां,
कधी बी हाळी मारा ते पोरगा येतोय. पण आत्ता आम्ही त्याला मतदान देऊन आगगाडीवर बसवणार.
मग
15 वर्ष 16 वर्ष झाले ते पोरगं नुसतं दुसऱ्यासाठी झटत असते. निवडून आले ते 100% काम करणार.
माहिती सध्या.
छत्रीसुद्धा देतोय तो आम्हानी पावसाळ्यात, जेवणाचे डबे बी देतोय.
हां,
अजून माझं चपात्या आहेत बघा त्याच्यात, धावतो पाहिजे तर.
काय करणार मग?
आत्ता ते निवडून 100% येणार येणार.
100% येणार. मग आता 15 का?
आणि हक्काचा अभीच पाहिजे आम्हानी.